पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या कारभारावर व त्यांच्या एकूण प्रशासकीय व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. मागील जर काही कालावधी आपण जर अभ्यास केला तर जे काही सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची शिक्षण भरती आणि त्याच्यानंतर शिक्षक समुपदेशन प्रक्रिया पार पडली, त्याच्यावरती ज्या काही भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते, त्याच्यानंतर ग्रामसेवकांना पदोन्नता दिला आणि त्या पदोन्नतानंतर ज्या पदस्थापना देण्यात आल्या त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी आर्थिक वाटाघाटी झाल्याचे आरोप निर्माण झाले होते, ही सगळी प्रकरणं समोर आल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचं लक्ष आहे का अशा पद्धतीचे सवाल सिंधुदुर्ग जिल्ह्यातून काही सामाजिक कार्यकर्त्यांतून उपस्थित राहत होते. आज पुन्हा एकदा भयावह अशी चित्र आज सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये जे सामान्य प्रशासन विभागातून निर्माण झालेले आहे. आज आमची कुडाळ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आज त्यांच्या अधिकृत रजेवर जाऊन आठवडा कालावधी दहा दिवस जवळपास होत आले, परंतु अद्यापपर्यंत त्यांचा पदभार दुसऱ्या अधिकाऱ्याकडे अद्याप सोपविण्यात आलेला नाही. याच्यामुळे ही अतिशय गंभीर बाब असून एकूण पंचायत समितीचा प्रशासकीय कारभार आज ठप्प झालेलाच आहे, परंतु ज्या काही सर्वसामान्यांसाठी योजना आज प्रशासन राबवतं त्या कल्याणकारी योजना सुद्धा आज प्रलंबित राहिलेल्या आहेत. सर्वसामान्य माणूस त्याच्यापासून वंचित राहिलेले आहेत आणि अशा पद्धतीचा जर कारभार जर जिल्हा परिषदेचा असेल तर नक्की जनता दरबार जे पालकमंत्री ज्या आस्थेने सिंधुदुर्गातल्या नाग- नागरिकांसाठी भरवत आहेत ते आज जनता आज वाऱ्यावर सोडली जाते. अशा परिस्थितीची परिस्थिती आज सिंधुदुर्ग निर्माण जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. आज जर तुम्ही बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये ज्या काही गावागावांमधील ग्रामसेवकांनी बांधकाम कामगारांना दाखले देण्यासाठी जो काही नकार दिलेला आहे, कायदेशीर शासन निर्णय असताना सुद्धा अशा परिस्थितीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतील ग्रामपंचायत विभागाचे, हे फक्त बघायची भूमिका घेत आहेत. तर आज कुठल्या आज माझा पालकमंत्र्यांना सवाल आहे आजच्या माध्यमातून की जर तुम्ही कुठल्या आस्थेने जनता दरबार भरवतात, जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला हे मुजोर झालेली प्रशासकीय व्यवस्था अशा पद्धतीने जर खेळवत असतील तर आपण कुठल्या आस्थेने जो काही जन जनता दरबार भरवलेला आहे त्याच्यातून सर्वसामान्य लोकांना दिलासा नक्की मिळणार आहे का, हा एक सवाल आहे. आणि अशा पद्धतीने जर जिल्हा परिषदेचा कारभार जर भोंगळ स्वरूपाचा असेल, जर वेळकाढूपणाचा कारभार असेल तर खरंच आपलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या प्रशासकीय व्यवस्थेवर लक्ष आहे का असा सवाल आमच्याकडून उपस्थित होत आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.